मी जेव्हा बायकोला त्या स्थितीमध्ये बघितले तर मला आश्चर्य झाले, पण मला आता कळत नव्हते की काय करावे, कारण बायकोची स्थिती खरंच वेगळी होती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव कुणाल आहे. मी आपल्या बायकोसोबत गावात राहत होतो. माझ्या लग्नाला सात महिने झाले होते. माझ्या बायकोचा स्वभाव फार छान होता, पण तिचे वागणे मला फार वेगळे वाटायचे. एक तर ती लहान मुलीसारखी करत होती, म्हणून कधी कधी मला तिचा राग यायचा. माझी बायको आता पंचवीस वर्षाची असताना सुद्धा तिची वागणे अगदी लहान मुलीसारखी होते. तसेच तिला फार लवकर राग येत होता. मी काही बोललो तर तेव्हा ती फार लवकर रागात यायची आणि आपल्या खोलीत जाऊन बसायची. मी तिला राग आल्यानंतर काही बोललो तर माझे उत्तर सुद्धा देत नव्हती. तेव्हा तिला फार समजावे लागत होते, तेव्हा तिचा राग जात होता. पण आता तिचे हे नेहमीचे झाले होते. पण कधी कधी तर बायकोच्या वागणे फार वेगळे असायचे, म्हणून मला अनेक विचार येत होते. तशी बायको स्वभावाने फार छान होती. ती नेहमी माझी काळजी करायची. मी सुद्धा तिची काळजी करत होतो. मी रोज गावातून शहरात कामाला जात होतो. माझे आई बाबा आधी माझ्यासोबतच राहायचे, पण आता आमच्या मोठ्या भावाला मुलगा झाला होता, त्यामुळे आई बाबा तिथे राहायला गेले होते. जेव्हा माझी आई बाबा होते तेव्हा बायको फार छान राहायची. कधीच त्यांना कुठला त्रास दिला नाही. पण ते गेल्यानंतर तिचे वागणे माझ्यासोबत थोडे वेगळे होऊन जायचे. त्यामुळे मला अजूनच बायकोचा स्वभाव कळेनासा झाला होता. एकदा भावाने मला फोन केला आणि म्हणाला, आपल्या घरी कार्यक्रम आहे म्हणून तू नक्की ये आणि दोन दिवसाआधी ये, कारण आपल्याला सर्व तयारी करायची आहे. मी भावाला ठीक आहे म्हणालो, कारण आमच्या दोघा भावाचे फार पटत होते. आम्ही लहानपणापासून सोबत राहून अभ्यास करत होतो. माझा लहान भाऊ मला नेहमी मदत करायचा. आता सुद्धा कधी काही लागले की त्यालाच फोन करत होतो आणि तो मला कधीच नाही म्हणत नव्हता. आता भावाकडे कार्यक्रम असल्यामुळे मला जाणे महत्त्वाचे होते. मी माझ्या बायकोला सांगितले की आपल्याला माझ्या भावाकडे जायचे आहे. काही दिवसानंतर दोन दिवसाच्या आधी मी माझ्या भावाकडे पोहोचलो. भाऊ मला बघून फार खुश झाला आणि वहिनी आणि माझी बायको एकमेकासोबत बोलू लागले. तसेच आता आम्ही कार्यक्रमाच्या तयारीला लागलो. त्या काही दिवसात मला बायकोकडे बघून फार आश्चर्य वाटले, कारण बायको सर्वांसोबत फार चांगल्याने बोलत होती. तसेच घरची अनेक कामे सांभाळत होती. आता मला कळायला येत नव्हते की बायको बाहेर राहिली की चांगली असते आणि माझ्यासोबतच का बर अशी वागते. ते काही दिवस आमचे फार आनंदाचे गेले. कार्यक्रम आटोपला आणि आम्ही नंतर घरी आलो. दुसऱ्या दिवशी आमचे एक लहान गोष्टीवरून भांडण झाले आणि बायको परत रागाला आली. तिच्या अशा स्वभावामुळे मला फार राग येत होता, पण तिला मी काही म्हटले तर लवकरच रडून द्यायची. त्यामुळे मी तिला जास्त काही बोलत नव्हतो. पण आतापर्यंत मला बायकोचा स्वभाव बरोबर समजत नव्हता, कारण कधी ती माझ्यासोबत एवढे चांगली वागायची, पण कधी तिचे वागणे फारच भलतेच राहत होते. मी तिला काही पण बोललो तर राग पण लवकर येत होता आणि माझ्याशी बोलणे बंद करत होती. त्यामुळे मला आतापर्यंत तिच्या स्वभाव कळेनासा झाला होता. पण आमचे नवरा बायकोचे प्रेम चांगलेच होते. प्रत्येक काम ती वेळेवर करायची आणि मी रोज सकाळी कामाला जात होतो.
तर ती सकाळी उठून मला डब्बा करून द्यायची, तसेच सायंकाळी मी येण्याची वाट बघायची. मी आलो की मला पाणी द्यायची आणि चहा बनवायची. आम्ही रोज संध्याकाळचा चहा सोबत पित होतो. कधी मला यायला उशीर झाला तर मला फोन करायची. एक दिवस ऑफिस सुटल्यानंतर माझा मित्र आणि मी बोलत होतो. बराच वेळ आमची बोलणे चालले आणि त्यानंतर घरी येऊ लागलो तर माझी गाडी पंक्चर झाली, त्यामुळे मला यायला थोडा जास्त उशीर झाला. ऑफिसमध्ये होतो म्हणून मोबाईल सायलेंट करून ठेवला होता. आता माझे मोबाईलकडे लक्षच नव्हते. जेव्हा मी घरी निघताना मोबाईल बघितला तर माझ्या बायकोचे मला बरेच कॉल दिसले. मी लगेच तिला फोन केला तर ती माझ्यावर रागावली आणि म्हणाली, किती फोन केले तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही माझा एक फोन उचलला नाही. मी सांगितले मोबाईल सायलेंटवर होता म्हणून मला आवाज आला नाही. तर बायको म्हणाली, मला किती काळजी होत होती तुमची आणि तुम्ही माझे फोन पण उचलत नव्हते. म्हणून माझ्या डोक्यात अनेक विचार सुरू होते. बायकोचे बोलणे ऐकल्यावर मला तर हसायला आले आणि मला फार चांगले पण वाटले, कारण बायकोला माझी काळजी होती. एकदा माझी फार तब्येत खराब झाली होती तेव्हा मला बायकोच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि घरी सुद्धा माझ्याकडे फार लक्ष ठेवले. ज्या दिवशी माझी जास्त तब्येत खराब होती त्या दिवशी तर ती बरोबर झोपले सुद्धा नाही आणि त्या रात्री तिचे लक्ष माझ्याकडेच होते. त्या काही दिवसात बायकोने माझी फार काळजी केली, त्यामुळे मला फार छान वाटत होते, कारण संकटाच्या वेळी बायकोने मला साथ दिली होती. काही दिवसानंतर माझे सासू सासरे माझ्या घरी आले, कारण बरेच दिवस झाले बायको माहेरी गेली नव्हती. जेव्हा सासू सासरे आले तेव्हा बायको फारच खुश दिसत होती, तसेच त्यावेळेस ती माझ्यासोबत सुद्धा जास्त बोलत नव्हती. मी तिला म्हणालो, जेव्हापासून तुझे आई बाबा आले आहे तू तर मला विसरलीच. तर बायको म्हणाली, हो, बऱ्याच दिवसानंतर माझी आई बाबा आले आहे म्हणून मला त्यांच्यासोबत बोलायला चांगले वाटत आहे. माझ्या सासू सासऱ्यांचा स्वभाव फार छान होता, पण माझ्या सासऱ्यांना माझ्या बायकोचा स्वभाव माहीत होता, म्हणून ते म्हणायचे की ती अगदी लहान मुलीसारखी आहे, ती वयाने एवढी मोठी झाली आहे पण तिचे वागणे लहान मुलीसारखेच आहे. मग मी सासऱ्यांना म्हणाला, मला पण माहीत आहे, कारण आता मला पण तिच्या त्या स्वभावाचे सवय झाली आहे. आता सासरे हसू लागले. असेच आमचे आनंदाचे दिवस सुरू होते. मला पण कामामुळे वेळ मिळत नव्हता. आठवड्यातून एक सुट्टी असायची आणि ती उरलेल्या कामात जायची. कधी कधी बायको म्हणायची की तुम्ही दिवसभर कामात असता आणि फक्त रात्रीच घरी येता, सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला काम असते, त्यामुळे तुम्हाला माझ्यासाठी वेळच नाही. कधी मला तुम्ही फिरायला घेऊन जात नाही. मी बायकोला फार समजावले, पण तिला राग आला की तिचा चेहरा पाहण्यासारखा असायचा आणि तिच्याकडे बघून मला अजूनच हसायला येत होते. खरं तर माझी बायको माझ्या सासू सासऱ्याची एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे त्यांनी तिला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही.
तसेच ती आपल्या आई बाबांच्या फार लाडाची मुलगी होती आणि त्यामुळेच तिचा स्वभाव असा झाला होता, कारण तिला हव्या असलेल्या गोष्टी एका शब्दावर मिळायच्या आणि जर नाही मिळाला तर ती रागात यायची. आणि नंतर तिचे बाबा तिला त्या वस्तू घेऊन देत होते. एकदा बायको म्हणाली, मी पण शेतात कामाला जाते, कारण दिवसभर घरी बसून मला करमत नाही आणि तुम्ही सकाळी गेले की संध्याकाळी येता, त्यामुळे घरी मला फार बोर होते. मी बायकोला म्हणालो, तुला आवडेल ते कर. तर बायको म्हणाली, ठीक आहे, मी काही दिवसांनी कामाला जाण्याचा विचार केला आहे. खरं तर दिवसभर बायको घरी बोर व्हायची, कारण तिची ओळखी जास्त लोकांसोबत नव्हती, फक्त आमच्या शेजारी तिच्या ओळखीचे झाले होते, त्यामुळे तिथे जाऊन बसायची, म्हणून बायकोला थोडेफार चांगले वाटत होते. एक दिवस आमचे फार भांडण झाले. आज थोडे जास्त भांडण झाले होते. मी बायको रागा रागात म्हणाली, मी माहेरी जात आहे. मी तिला म्हणालो, तुला आवडेल तसे कर, तुला छोट्या छोट्या गोष्टीचा फार राग येतो. आणि मग मी आपल्या कामासाठी निघून गेलो. संध्याकाळी घरी आलो तेव्हा बायको घरी नव्हती. बराच वेळ वाट बघितल्यानंतर सुद्धा ती आली नाही. तिचा मोबाईल पण लागत नव्हता. मला आता प्रश्न पडला की बायको कुठे गेली असेल. मी तिच्या बाबांना फोन लावला तर तिथे सुद्धा आली नव्हती. आता मला काळजी होऊ लागली. शेजारच्या व्यक्तीला विचारले तर सांगितले की ती शेताकडे जाताना दिसली होती, म्हणून मी आता शेताकडे जाऊ लागलो. शेतात पाहिल्यानंतर बायको मला एका ठिकाणी बसली दिसली. जेव्हा मी बायकोच्या त्या स्थितीकडे बघितले तर मला आश्चर्य वाटले आणि कळत नव्हते की तिला काय म्हणावे, कारण बायकोचे स्थिती फार वेगळी होती. ती एका झाडाखाली शांतपणे बसून होती. मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, काय करता आहे इथे एकटी बसून? तर बायको माझ्याकडे रागाने बघू लागली. नंतर मी तिला फार समजावले तेव्हा ती तयार झाली आणि म्हणाली, मी तर आई बाबाकडे जाणार होते, पण तुम्हाला सोडून जायची इच्छा पण होत नव्हती, म्हणून मी इथे येऊन बसले, कारण इथे शांत वातावरण आहे. मग मी तिला घरी घेऊन आलो. आज आमच्या लग्नाला दोन वर्षे झाले आहे आणि आता बायकोमध्ये फार बदल झाला आहे. ती आधीसारखी वागत नाही. तसेच आम्ही एकमेकांची फार काळजी करतो, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि आई बाबा सुद्धा आता घरी आहेत, त्यामुळे अजूनच घराला घरपण आले आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.